नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात लोकमान्य टिळक जयंती साजरी. आदिवासी सेवा सहाय्यक शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्यानाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय, नवापूर येथील सांस्कृतिक विभाग आणि राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने नुकताच लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे आणि डॉक्टर मंदा मोरे या होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, प्रास्ताविक सहाय्यक कार्यक्रमाधिकारी डॉक्टर किशोर सोनवणे, तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वकार शेख, कविता वसावे, प्रतीक गावित, आरती गावित, विद्या गावित, संजीवनी पाटील, रोहन गावित, ऋषिकेश पाडवी, केयूर गावित तसेच सर्व विद्यार्थी, शिक्षक यांनी प्रयत्न केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.